पाचोड येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखा अधिकारी आणि उपशाखा अधिकारी यांनी शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक देत उद्धट शब्दात अरेरावीची भाषा करत अपमानित केलंय, असा आरोप शेतकऱ्यांनी महाप्रबंधक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे शाखा अधिकारी यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी देखील केलेली आहे आणि तक्रारींचं निवेदन दिलंय. तुम्हाला तुमचं कर्ज नील करून घ्यायचं असेल तर 25% रक्कम आम्हाला द्या, 25% रक्कम बँकेच्या अकाउंटला भरा आणि राहिलेल्या रकमेचा OTS करून तुम्हाला तुमचे खाते नील करून देतो, अशा पद्धतीची मागणी शाखा अधिकारी तांदळे आणि उपशाखा अधिकारी कांबळे यांच्याकडून होत असल्याची तक्रार शेतकरी अनीस शहमद पटेल यांनी केली आहे. पाचोड येथील शेतकरी शहादत सय्यद यांनी मुरमा शिवारात शेती असून ते बँक ऑफ महाराष्ट्र पाचोड शाखेमध्ये नवीन पीक कर्जाची मागणीसाठी गेले असताना त्यांना शाखा अधिकाऱ्याकडून सिव्हिल खराब असल्याचं सांगत तुम्हाला कर्ज देता येणार नसल्याचं म्हटलं आहे. तर उपशाखा अधिकारी त्यांच्याकडे पाठवलं असता त्यांनी तर थेट शेतकऱ्यांची थट्टा उडवत अशा सिव्हिल खराब असलेल्या भंगार लोकांना बँक कुठे कर्ज देते का या भाषेत अपमानजनक वागणूक दिली असल्यानं या दोनही शेतकऱ्यांना आता थेट बँक महाप्रबंधक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे अधिकाऱ्यांची तक्रार करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पाचोड येथील शाखा अधिकारी, उपशाखा अधिकारी यांच्यासह कर्मचाऱ्यांकडून येणाऱ्या ग्राहकांना अरेरावीची भाषा करत अपमानित केले जात असून मनमानी कारभार सुरू असल्याच्या तक्रारी देखील नागरिकांकडून केल्या जात आहे. या मनमानी कारभाराला कंटाळून अनेक ग्राहकांनी आपला व्यवहार अन्य बँकेत स्थलांतरित केल्याचं चित्रही पाहायला मिळालं. आता या मगरूळ बँक शाखा अधिकाऱ्यांवर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करताय आणि या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने न्याय देताय याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागून आहे. MCN news, Siddharth Magar, Pachod.